पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविकांचे दर्शन सुलभ व्हावे यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर 24 तास दर्शनासाठी खुले राहणार आहे. सावळ्या विठुरायाच्या भेटीची आस प्रत्येक भाविकाला लागली असून लाखो भाविक आषाढी यात्रेसाठी पंढरपूरमध्ये येतात. या भाविकांना दर्शन सुलभ व्हावे, लवकर व्हावे यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने येत्या 25 तारखेपासून विठोबा रुक्मिणीचे 24 तास दर्शन सुरू ठेवण्याचे ठरवले आहे. तसेच 25 जून ते 10 जुलैपर्यंत VIP दर्शन व ऑनलाईन दर्शन बंद राहणार असल्याची माहिती प्रांताधिकारी तथा विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सभापती डॉक्टर विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि प्रशासनाच्या वतीने वारीची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. प्रतिवर्षीप्रमाणे अमावस्या झाल्यानंतर पलंग काढण्याचा कार्यक्रम 25 तारखेला घेण्यात येईल आणि त्याच्यानंतर 24 तास दर्शन भक्तांच्यासाठी पांडुरंगाचं सुरू होईल. ते पुढच्या महिन्याच्या 13 तारखेपर्यंत सुरू राहील. दिनांक 25 तारखेपासून जेव्हा 24 तास दर्शन सुरू होतं त्यावेळेला ऑनलाईन आणि VIP दर्शन इतरांच्यासाठी बंद करण्यात येतं. 25 तारखेपासून आपल्याकडचे जे देवाचे नित्योपचार आहेत ना, त्याच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे. संपूर्ण कालावधीमध्ये साधारण 22.5 तास दर्शन चालू राहील. दिवसभराचा 1.5 तासाचा कालावधी 3 विभागामध्ये विभागलेला आहे, ज्याच्यामध्ये नित्यपूजा होणार आहे, त्याच्यानंतर नैवेद्याच्या भागासाठी आणि संध्याकाळच्या लिंबू सरबतासाठी, असं मिळून 1.5 तास वगळता उर्वरित 22.5 तास पांडुरंगाचं दर्शन भाविकांना उपलब्ध होणार आहे.
किती ते किती तारीख?